आता यांनी सांगितलं तीन आश्वासन दिली, पण त्यातलं अजून एक आश्वासन दिलेलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी, तर ती गुड न्यूज कधी दौंडकरांना पाहायला मिळेल? कारण आजूबाजूला सगळ्यांना गुड न्यूज झालेली आहे. सर्व दौंडकरांची इच्छा आहे की आपल्या जसं आपलं काम आहे, म्हणजे साधारणतः आपण जे काम करतोय आरोग्याच्या माध्यमातून, विविध माध्यमातून जे काम आहे, खूप टॉप लेवलचं काम आहे, खूप चांगलं काम आहे. मग आता दौंडकरांना कुठेतरी आता कधी न्याय मिळेल किंवा कधी गुड न्यूज मिळेल, काय काय?
दौंडकरांना माननीय मुख्यमंत्री महोदय
विकसित भारताचा अमृतकाल, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाचे अकरा वर्षे यावर आज पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या दक्षिण व उत्तर विभागाच्या वतीने दौंड तालुक्यातील पाटस येथे संकल्प सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी दौंडचे आमदार राहुल कुल पक्षाचे कार्य, धोरणे, भाजपाकडून झालेली विकास कामे आणि पालखी सोहळ्यासंबंधी विविध विषयांवर माहिती देत होते. यावेळी पत्रकारांनी त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला काही आश्वासने दिली होती, ती पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत, मात्र तालुक्याला जे मंत्रिपदाचे आश्वासन दिले गेले ते अजूनही पूर्ण झाले नाही असा प्रश्न विचारला असता आमदार राहुल कुल यांनी आपल्या खास शैलीत याचे उत्तर दिल्याने एकच हशा पिकला. पाहूया या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि त्यास भाजपकडून कशी उत्तरे देण्यात आली.
विकसित भारताचा अमृतकाळ म्हणून आपण मागच्या अकरा वर्षाच्या माननीय मोदी साहेबांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीकडे पाहतोय आणि त्यानिमित्तानं सुवा सेवा, सुशासन, गरिबी कल्याणाचे अकरा वर्ष हा जो काही कालावधी राहिलेला आहे तो अमृतकाल या देशाचा राहिलेला आहे. आणि या कार्यकालामध्ये सुवर्णाक्षराने लिहावी अशी काही कामं झाली. त्याच्यामध्ये विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प से सिद्धी या मंत्राने हा कालखंड ओळखला जाईल. अकरा वर्षाच्या प्रवासामध्ये एकशे चाळीस कोटी या देशातील जनतेनं माननीय मोदी साहेबांना साथ दिलेली आहे. एका उज्ज्वल भारताची पायाभरणी या कालावधीमध्ये झाली आणि खरं तर ही सगळी माहिती एका पत्रकार परिषदेत देणं हे शक्य नाही, परंतु त्याचे काही ठळक मुद्द्यांचा निश्चितपणे मी उल्लेख करेल. या कालावधीमध्ये तंत्रज्ञानाचा अतिशय प्रभावी वापर मोदी सरकारच्या कार्यकालामध्ये झाला. ऑनलाईन सगळ्या व्यवस्था अतिशय मजबूतीनं आता कार्यरत झालेल्या आहेत. गरिबांचा विकास करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून साधारणपणे सरकारनं कामकाज केलं आणि हे सगळं करताना सरकार म्हणजे सेवा या हेतूने आता कामकाज केले जात आहे. सुशासन ही देशाची संस्कृती आहे आणि असं मानूनच हे कामकाज होईल असं पाहिल पाहिलं जात आहे. गेल्या अकरा वर्षात भारताने अमृत काळामध्ये विकसित राष्ट्र बनण्याच्या दृष्टीनं योग्य दिशेनं वाटचाल केलेली आहे. पूर्वी सामान्य माणूस अधिकारी हे कसं शक्य आहे असाच विचार करायचा, परंतु अकरा वर्षामध्ये या दृष्टीनं योग्य दिशेनं पावलं मोदी सरकारने उचलली आणि त्याच्यामुळे देश एका प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करतोय.
मोदी सरकारने भारतीय राजकारणामध्ये कार्यक्षमतेचे राजकारण हा नवा शब्द प्रयोग प्रत्यक्षामध्ये आणला आणि आपण जनतेला जबाबदार आहोत या भावनेतून कामकाज करण्याचा प्रयत्न केलाय, पारदर्शकता ठेवली आणि आपल्या एका नवीन प्रशासनाच्या संस्कृतीची वाटचाल मागच्या अकरा वर्षामध्ये आपण पाहिलेली आहे. पूर्वीचा भ्रष्टाचाराचा कालावधी हा बदलून अतिशय सुशासन आणण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे आणि पूर्वी लाभार्थींच्या पर्यंत योजना पोचत नव्हत्या हे पूर्वीचं शासनही मान्य करत होतं. ते पोचवण्यासाठी योग्य बदल शासनाने केले आणि गरिबांच्या पर्यंत योजना पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वैद्यकीय उपचाराच्या बाबतीमध्ये क्रांतिकारक पावलं उचलली. पूर्वी वैद्यकीय उपचार घ्यायचे तर सर्वसामान्य कुटुंबाच्या समोर प्रचंड अशी प्रश्नचिन्ह असायची, परंतु या कालावधीमध्ये त्यासाठी वेगवेगळ्या व्यवस्था आणि वेगवेगळ्या योजना राबवून सर्वसामान्य लोकांना आरोग्याचे उपचार चांगले करण्याचा प्रयत्न या कालावधीमध्ये झाला. प्रचंड प्रमाणामध्ये आयात आपल्याला करावी लागायची, आयात कमी करून परदेशी चलन वाचून मेक इन इंडियाचा कार्यक्रम राबवण्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर आपण निर्यातही करू शकतो अशा प्रकारची परिस्थिती अकरा वर्षामध्ये तयार झाली. आर्थिक दुर्बल असणारी आपली अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाली, चौथ्या क्रमांकाच्या दिशेनं आपण वाटचाल करतोय आणि अकरा वर्षामध्ये सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या संकल्पनेनुसार राज्याचा कारभार चालला. एकशे चाळीस कोटी जनतेला माननीय मोदी साहेबांनी या संदर्भातलं श्रेय दिलं. ऑपरेशन संदूर सिंदूरच्या माध्यमातून विकसित सुरक्षित भारत समृद्ध भारत या मंत्राचा परिचय मिळाला आणि दहशतवाद कोण जर या देशामध्ये पसरवत असेल तर त्याला योग्य ते उत्तर दिलं जाईल. अतिशय टार्गेटेड त्यावेळी हे ऑपरेशन केलं गेलं आणि त्या माध्यमातून आपण संरक्षण दृष्ट्या अतिशय सक्षम आहोत ह्या निमित्तानं पाहायला मिळालं. मेक इन इंडियाच्या बाबतीमध्ये संरक्षण उत्पादनामध्ये सुद्धा देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर उत्पादन आपण वाढवलं आणि तिथेही परकीय चलनाची बचत होत असताना आपल्या भागातील, आपल्या देशातील उद्योजकांना प्रोत्साहन देऊन आपलं संरक्षण उत्पादन हे आपल्या देशामध्ये तयार व्हावं हा अतिशय यशस्वी प्रयत्न झाला आणि त्याच्यामधून क्रांती झाली. संरक्षण सिद्धतेच्या बाबतीमध्ये आपण परा परावलंबी जे होतो ते आता स्वतःच्या पायावर उभं राहण्याची स्थिती निर्माण झाली आणि गरिबीचे उच्चाटन करण्यासाठी गरीब कल्याण योजना, गरीब कल्याण अन्न योजना, उज्ज्वला योजना, आवास योजना, जलजीवन मिशन, जनधन योजना, आयुष्यमान भारत, किसान सन्मान निधी अशा योजना यशस्वीपणे राबवण्यामध्ये या कालावधीमध्ये शासनाला यश आलं.
एक यशस्वी अशी वाटचाल एकशे चाळीस कोटी जनतेच्या आशीर्वादानं माननीय मोदी साहेबांनी केलेली आहे. आणि मोदी सरकारच्या या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये भ्रष्टाचारमुक्त कारभाराचा अनुभव देण्याचा प्रयत्न शासनाकडून प्रामाणिकपणे झालेला आहे. राम मंदिर निर्मिती, काशी विश्वेश्वर कॉरिडॉरमुळे मोदी सरकारबरोबरच देशाची गौरवशाली संस्कृती जपण्याचा प्राधान्य देत आहेत हे दिसलेलं आहे. जीएसटीच्या मध्ये क्रांती झाली आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये नियंत्रण करण्यामध्ये यश आलं. तीनशे सत्तरावं कलम रद्द करण्यामध्ये देश अखंड करण्यामध्ये मजबूती आली आणि सेवा, सुशासन, गरीब कल्याण या संकल्पना कृतीत आणून मोदी सरकारने राज्य सरकार कसं असावं, देशाचं सरकार कसं असावं याचा आदर्श स्थापित या कालावधीमध्ये केलेला आहे. आणि त्यामुळे वेगवेगळे कार्यक्रम या देशभरामध्ये घेऊन आणि आपल्या जिल्ह्यामध्ये घेऊन त्यामध्ये वृक्षारोपण असेल, विकसित भारत संकल्प सभा असतील, त्याचबरोबर योग दिवसाच्या निमित्तानं प्रत्येक भागामध्ये जाऊन योग शिबिरं घेणं, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींची पुण्यतिथी साजरी करणं, आणीबाणीचा काळा दिवस हा आपण त्या ठिकाणी जो देशाच्या वाटचालीमध्ये काळा दिवस म्हणून ओळखला जातो त्या निमित्तानं त्या काळा दिवसाच्या निमित्तानं काही कार्यक्रम आयोजित करून त्या कालावधीची लोकांना स्मरण करून देणं आणि विकसित भारत प्रदर्शनी आयोजित करणं अशा प्रकारचे कार्यक्रम संकल्प से सिद्धी तक या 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 कार्यक्रमांतर्गत आपण करतोय. आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये, प्रत्येक मंडलामध्ये, प्रत्येक गावामध्ये हे कार्यक्रम करण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न राहील. भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा ग्रामीण, दक्षिण आणि उत्तर या दोन्हीही जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम आयोजित करण्याचा भारतीय जनता पार्टीचा मानस आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही कार्यक्रमाची सुरुवात करतोय. आणि त्या माध्यमातून ही अकरा वर्ष पूर्ण केल्याच्या निमित्ताने एक प्रकारे मोदी सरकारच्या विषयी भारतीय जनता पार्टी ऋण व्यक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. दौंड तालुक्यामध्ये तेवीस तारखेला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे आणि तेवीसचा मुक्काम यवत या ठिकाणी आणि चोवीस तारखेचा मुक्काम ओरवंड या ठिकाणी आहे. दरवर्षीप्रमाणे आपण चांगली व्यवस्था केलेलीच आहे, परंतु यावर्षी शासनानं पुढाकार घेऊन पावसाची परिस्थिती पाहता आणि विशेषतः महिलांचा आणि वारकऱ्यांच्या सुविधेसाठी जर्मन हँगरची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून पाऊस जरी आला तरी महिलांना आणि विशेषतः वृद्ध वारकऱ्यांना याच्यामध्ये व्यवस्था चांगली करण्याचा प्रयत्न होता. त्याचबरोबर निर्मलवारी अंतर्गत शौचालय आणि स्नानगृह याची सुद्धा वाढीव व्यवस्था यावेळेस करण्यात आलेली आहे.
आणि या सगळ्याबरोबरच या दोन गावातील ज्या काही सुविधा त्या गावामध्ये आवश्यक आहे त्या देण्यासंदर्भात जी काही मागणी होती ती पूर्ण आम्ही करतोय. पण त्याचा आढावा घेण्यासाठी आज मी माननीय D Y S P, तहसीलदार, बी डी ओ, त्याचबरोबर वीज विभागाचे सगळे अधिकारी आणि शासनाच्या सगळ्याच विभागाच्या अधिकाऱ्यांसह या दोन्ही ठिकाणी भेट देऊन या ठिकाणची चोख व्यवस्था प्रशासनाकडून होईल अशा प्रकारे आम्ही काळजी घेतोय. आणि या कालावधीमध्ये वारकऱ्यांना आणि त्याचबरोबर नागरिकांना कुठली असुविधा होऊ नये याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सुद्धा सगळी आम्ही काळजी घेतोय. रस्त्याच्या ज्या ठिकाणी असुविधा होत्या त्या दूर करतोय, गटर संदर्भातले प्रश्न होत्या ते दूर करतोय आणि आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यापासून पोलीस व्यवस्थेपर्यंत आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यापासून अगदी प्रत्येक शासकीय कर्मचारी आणि अधिकारी हा त्या ठिकाणी दोन दिवस अगदी चोखपणे काम करेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न या निमित्तानं आहे. दोन्ही ठिकाणी भेटी देऊन सगळी व्यवस्था करण्याची आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे.
मध्ये जिथं प्रवेश करते पालखी, तुम्ही जिथं स्वागत करता तिथं अगदीच एक दोन मिनिटच पालखी थांबते. तर ते अनेक गावचे आजूबाजूचे लोक तिथे येतात. तिथला जो रोड थांबा आहे तो एक पाच मिनिटं जरी असावा किमान.
अशा तंतोतंत सूचना मी आता पोलीस विभागाला केल्या आणि त्या संदर्भामध्ये मी पण संबंधित व्यवस्थेशी बोलतोय आणि मलाही ती स्वतःला खंत आहे की बऱ्याच वेळेला सगळे या परिसरातील प्रमुख मान्यवर स्वागताला जातात आणि पालखी एखादाही मिनिट थांबत नाही आणि विशेषतः महिलांची कुचंबना होतीये, वृद्ध लोकांची कुचंबना होती, त्यामुळे प्रशासनाला तशा सूचना करण्यात आलेल्या आहेत.
लक्ष.
तुकाराम महाराज पालखीच्या जे काही त्यांची व्यवस्था मंडळ आहे त्यांच्याशी चर्चा करून ते करण्यासंदर्भातली आम्ही चर्चा करून ती व्यवस्था करू.
दादा, निवडणुकीच्या दरम्यान देवेंद्रजींनी तीन आश्वासनं दिली होती, एम I D C, शैक्षणिक संकुल आणि मुळशीचं पाणी. तर मुळशीच्या पाण्याच्या संदर्भात तुम्ही आता माहिती दिली, त्याच्यामध्ये प्रगती आहे, पण ह्या दोन संदर्भामध्ये पुढं काही झालं का?
नाही, त्या संदर्भामध्ये मध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी भेटून मी दोन्ही विषयावर त्यांच्याशी चर्चेत आहे. निवडणूक झाल्यानंतर सहा आठ महिन्याचा कालावधी गेलेला आहे आणि मध्ये सरकार स्थापनेची कसरत, नंतर नवीन सरकार आल्यानंतर योजनाची राबवण्याची कसरत, ह्या सगळ्यामध्ये आपला एक मुळशीचा विषय हा तसा या दोन तीन विषयामधला सगळ्यात प्रायोरिटीचा विषय असल्यामुळे त्याच्यावर आम्ही केंद्रित केलंय. आणि थोडंसं प्रलंबित विषय आहे ते मला मान्य आहे, परंतु पाणी हा या तालुक्याचा आत्मा आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीनं शेतीच्या पाण्याची उपलब्धता याला प्रायोरिटी देणं हे सातत्य मानून कैलासवासी सुभाषचंद्रांच्या पासून आजपर्यंत आपण प्रयत्न केला आणि सुदैवानं योग्य दिशेने चाललेला असल्यामुळे पहिल्यांदा आपण फोकस हा मुळशी धरण, खडकवासला टनेल, बेबी कॅनलचं अस्त्रीकरण पूर्ण करणं, जानाई शिरसाई बंद नदीतून करणं आणि खुपटेवाडी फाटा नव्यानं करणं याला प्राधान्य दिल्याबरोबरच जलसंधारणाची खूप मोठी काम काम आपण या परिसरामध्ये करतोय, त्यालाही प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे त्याच्याबरोबर पॅरलल ह्या सगळ्या चर्चा चालू आहेत. योग्य वेळी या संदर्भातला आपल्याला निर्णय समजेल.
आता यांनी सांगितलं तीन आश्वासन दिली, पण त्यातलं अजून एक आश्वासन दिलेलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी, तर ती गुड न्यूज कधी दौंडकरांना पाहायला मिळेल? कारण आजूबाजूला सगळ्यांना गुड न्यूज झालेली आहे. सर्व दौंडकरांची इच्छा आहे की आपल्या जसं आपलं काम आहे, म्हणजे साधारणतः आपण जे काम करतोय आरोग्याच्या माध्यमातून, विविध माध्यमातून जे काम आहे, खूप टॉप लेवलचं काम आहे, खूप चांगलं काम आहे. मग आता दौंडकरांना कुठेतरी आता कधी न्याय मिळेल किंवा कधी गुड न्यूज मिळेल, काय काय?
दौंडकरांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सातत्यानं न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे, म्हणूनच एवढी मोठी कामकाजाची यादी मी आपल्या समोर मांडू शकलो. पूर्वीही आपण सातत्यानं मागण्या करत होतो, परंतु त्याला म्हणावंसं यश मिळत नव्हतं. परंतु मी खात्रीनं सांगतो, इतिहासामध्ये, दौंड तालुक्याच्या इतिहासामध्ये देवेंद्रजी जितक्या भक्कमपणे या तालुक्याच्या पाठीशी उभं राहिले, मी सगळ्यांचा आदर करून सांगतो की जेवढी भक्कम भूमिका त्यांनी घेतली कदाचित यापूर्वी तेवढी घेतली गेली नाही. आणि आता त्यांनी अतिशय भक्कम भूमिका घेतल्यामुळे हे सगळे प्रश्न जे आपण मांडतोय ते सगळे मार्गी लावण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करतायत. सगळं मार्गी लागते, कारखान्यापासून बेबी कॅनॉल पर्यंत, टनेल पासून जानाई शिरसाईपर्यंत. तर तसंच कधी ना कधी हा पण प्रश्न मार्गी लागेल असं अपेक्षित आहे.